सर्दी झालेली आहे जाम. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजचा आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. आत्ता उठलो बघा, 10:30 वाजले. तर उठायला उशीर झाला आणि उठल्या उठल्याबरोबर लगेच म्हणलं काय कपडे उपडे इस्त्री करून घ्यावं, जावं बाहेर लगेच फटाक म्हणून आंघोळ करून. आता घेतलं कपडे इस्त्री करायला, इस्त्री इस्त्री करतो फटाक म्हणून एक 5 ते 10 मिनिटात आंघोळ करतो, लगेच येतो. आणि बघू आता आंघोळ करायसाठी असंच कपडे घालायला बघा. दुकानातून फोन आला मम्मीचा की दूध संपलं म्हणून दुधाचं पाकिट नेऊन द्यायचा. पळत जाऊन एक दुधाचं पाकिट देऊन येतो, त्याच्यानंतर आंघोळ करतो. खरं दूध पाकिट द्या मोठं, दुधाचं पाकिट मोठं. पार्सल तोंड घेऊन निघाला बघा तसंच. फटाक म्हणून देऊन आलो दूध पाकिट. आता आंघोळ करतो. आंघोळ करून रेडी फर्स्ट क्लास पैकी जाऊ बाहेर आता. याला अटकावायचं आता फर्स्ट क्लास पैकी मोबाईल आपलं अटकावून मग शूटिंग चालू. नाही थांब रे, चिखला नाही लूज झाले करून नवीनच घेतलेलं आहे. अच्छा, जाएंगे बाहेर अभी. कान्ना.
दाखवा आम्हाला.
हो कान्ना, अण्णा अण्णा.
अरे आता एवढ्या लवकर उठल्यावर कसं आपण दिवस निघाल ना
लवकरच उठलो की आणि लवकरच उठलो की म्हटलं.
10:30ला उठलेस तू.
10:30 मग लवकर झालं 10:30.
त्याच्यासाठी लय लवकर झालं समजते.
बक्कळ आल्याच पार्सल कसे तरी गच भरला दुकान, गच भरला. आणि बिस्किट आणि
अंडी तर आहे ते आजचे दिवस चालते अंडी.
अंडी चालतात आजचे दिवस.
बिस्किट आणि इमल आणि एकच पुडा होईल.
विमल. अब्दुल भेटला बघा आपल्याला दांडूकर. दांडर अब्दुल मार्केट. अब्दुलनं मला सोडलं कॉर्नरला. तिथून मग मी गेलो बघा नाश्ता करायला. फर्स्ट क्लास आपल्या तम्मापाशी गेलो, एक प्लेट वडा मागवलो आणि दाबलो बघा नुसतं. नाश्ता करून आणि निघालो बघा आपल्या पुढल्या मिशनला. फटाक म्हणून गेलो आणि दुकानचं जे माल राहते का नाही, पहिलं ते घेतलो. ते सगळं मटेरियल घेऊन निघालो मग आपलं भाजीपाला खरेदी करायला. फटाक म्हणून गेलो भाजीपाला खरेदी करायला. आलू एक किलो, टमाटर काका.
हाँ, जल्दी आई जरा, तुम्हारे अच्छा भाव. अभी एक टमाटे बटाटे, टमाटे बटाटे.
एक पालक दो.
एक बस?
हाँ.
ये तुम्हारा है क्या?
हाँ.
40 और 15, 55 और 40, 95.
वो अदरक दो, अदरक है ये, पुदीना दो.
अभी लगो. वीसला अर्धा, टमाटे बटाटे 20ला अर्धा. 10 का दूं बस?
हाँ, और कोथिंबीर दो 500.
105.
हाँ, कोथिंबीर डालो 500, 110.
110. टमाटे बटाटे, टमाटे बटाटे 20ला अर्धा, टमाटे बटाटे 20ला अर्धा. टमाटे बटाटे 20ला अर्धा, टमाटे बटाटे 20ला अर्धा.
कढीपत्ता लो.
नमस्कार भैया, नमस्कार. चालू आहे का? लय किराणा करायला का?
घेऊन निघालो बघा चलत, कोण बी नाही. ना बंदा ना बंदे के साथ, सुनसान सड़क.
थंडीचं वातावरण असल्यामुळे जरा सूर्याबाई बी आपला जरा कूलच होता, जास्त काय तापलेला नव्हता. तो पण म्हणला तर तापून तर काय फायदा म्हटला. मग सन्नाट सुटलो बघा घराकडे, सन्ना ना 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 करत चालू फटाक म्हणून दुकानकडे लय.
त्याला दुकान माहित आहे.
येऊन बसलो आता निवांत दुकानात. कोण येतं का बघू, का बोलवा आपणच कोणाला तर फोन करू, बोलवा कोणाला तर टाइमपास तर होते तेवढं.
आप क्या निवांत
पूरा एक एक रुपए की बात क्लियर करके देना पड़ता उसको.
आमदार साहब हर बात
जीएसटी के बाप को नहीं छोड़ते. तुम्हाला काम नहीं मिलते का?
तू मेरे से प्यार करती है कि नहीं करती है? बिस्किट आणायचं विसरलं बघा, बिस्किट आणायला चाललो आणि रिटर्न. एकदाच आणायचं आठवण राहत नाही काय नाही.
चालू केलं का व्हिडिओ ठीक आहे.
बिस्किट पुढे द्या क्रॅक जॅक
चालू आहे. लेट गेले आता, लेट गेले.
आणि क्रीमचं द्या.
आत्ता गेले का? टाइम झाला.
आत्ता गेले.
चालतंय.
थंडगार आहे.
घेऊन आलो आज.
आज
ल
झालं का नोकरीचं काम तुझं?
मग ब्लॉगिंग चालू आहे, चालू आहे,
कोणची नोकरी कशाची काय
कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे.
ऍडजस्ट चालू झाला. आणि देणाने सिंगला दे.
ऍडजस्ट करायला लागेल.
टिकटॉक फोन पे नाही मोबाईल घेतलो.
उस्मानाबादला
क्रीमवाला नाही चौकात त्यांचा
स्वतः स्वतः चालू करा.
क्रीमवाला
कुठं तिथं?
तिथं कुठं आहे द्राक्षे?
किती?
ज्वारी, मका आणि त्याला कुठं भाव जास्त आहे. सोड का मग फोन पे.
ठीक आहे.
जास्त.
आणलो. बिस्किटासाठी चलत जावं लागलं बघा, ह्या बिस्किटासाठी चलत जावं लागलं. आणून लावलो याला एकदा फटाकून आणि दुसरं तर काय राहिलं नाही. आता बाकीचं आपलं काम चालू करायचं तोपर्यंत फटाकून. अरे बस शेट का करला लाव
हा. बसला.
या मग जरा काय तर गोष्ट बीट सांगाय का
का सांगा गोष्ट आता.
कावर
का तुम्ही सुपारी करणार का आणि उगाच बिनबेकार व्हिडिओ बनवून राहिला.
बिंदाड बाड्या शिव्या देऊ नको रे उगो.
आणि बघतात लोक.
हे बिल्डर आहेत बघा आपले अरबाज बिल्डर. जरा बॉडी दाखवा सर. हो का? <laughs> बिल्डर आहेत ते बिल्डर. बिल्डर काय टिप्स देतो का? माझी बॉडी कधी वाढेल?
तुमची बॉडी बघा, तुम्ही चांगले हेल्दी फूड खाल्ल्यानंतर तुमची बॉडी बनेल.
<laughs> अरे नीट बोला.
हे असं सुपारी गुटखा असलं खाल्ल्यानं तुमची बॉडी बनणार नाही.
मग ते तुम्ही खायचं बंद करून टाका पटकून पहिलं.
आम्ही तर बंद केलंय बघा, आमचे दात
<laughs> आमच्या हातावर काय दिसत नाही हो, दिसत नाही हो.
दातावरच दिसतंय हो सगळं. जर सुपारी खाल्लो असतो तर माझं पण शरीर असलं नाही राहिलं असतं.
असं नाही राहिलं असतं, असं नका बोलू. जे आपण बोलतो पण ते बोला तसं. <laughs> नाही आता खरं आपलं जाणार यूट्यूबला व्हिडिओ, तर असं तुम्ही हे असं बोलण्यात काय.
जाऊ दे युट्यूबला, पर जे बी आहे ते सांगायला मी तुम्हाला बघा.
हा बघा, हा आपल्या आपल्या भाषेत समज.
आपल्या आपल्या भाषेत सांगतो तुम्हाला. उगाच शुद्ध मराठी बी बोलल्यावर तुम्हाला लई हे वाटलेलं आहे.
<laughs>
मग चांगलं खावा जरा शरीराला. उगाच सुपाऱ्या बिपाऱ्या खाल्ल्याने बॉडी बनत नाही.
म्हणत नाही,
हा, आणि बॉडी बनायला बी चांगलं खावं लागतं त्याला, चिकन अंडे हे असं.
खावं लागतंय.
हा,
बरोबर.
उगा असं जाऊन तुम्ही जिम मध्ये करायला वर्कआउट, काय बी होत नाही तुमचं.
काही होत नाही.
हा.
ऐका, जिम करणारे कोण कोण लोक आहेत, उगं खाऊन जिम होत नाही, बरोबर ना?
हा, त्याला डाएट पण करावं लागतंय. डाएट केल्यावरच बॉडी. 25% तुम्ही जिम करा, मग नंतर 50% तर तुम्हाला डाएट पाहिजे आणि 25% रेस्ट पाहिजे बॉडीला.
हा हा. जर काय बॉडी बिल्डिंगची जर टिप्स पाहिजे असतील उमरग्यातल्यांनो, तुमच्यासाठी सांगायला तर आपल्या भावासाठी, भावाकडे यायचं.
हा, आपल्यासाठी
आपलं भाऊ ट्रेनर सहित आहे लिमरा फिटनेसमध्ये.
तर 1000 रुपये मध्ये तुम्हाला डाएट प्लॅन भेटून जाईल.
हा, 1000 रुपयामध्ये फक्त डाएट प्लॅन भेटून जाईल.
Weight gain, weight loss, weight gain करण्यासाठी पण डाएट भेटेल, वेट लॉस करण्यासाठी पण डाएट भेटेल. <clears throat> कार्डिओचं पण तुम्हाला सगळं सेक्शन आहे आपल्या जिममध्ये अवेलेबल.
हा
लिमरा हेल्थ क्लब आपली जिम आहे.
हा.
हा, डिग्गी रोडला आहे जिम आपली.
हा.
एकदा अवश्य भेट द्या येऊन.
अजून?
हा, बस झालं.
बस झालं. ओके. बघा सिम कार्ड पोर्ट करायला जिओचे सिम कार्ड, एअरटेलचं सिम कार्ड, कशात बी पोर्ट करायचं असेल तर जिल्लू शेट पोर्ट करून देतात बघा.
आयफोन लेतो मैं अंदर आता जैसा.
आता आपलं सिम कार्ड एअरटेलमधून जिओमध्ये पोर्ट करणार आहे तिने फ्रीमध्ये. म्हण लोक आपण पैसे घेतात म्हणून आपल्याला फ्री आहे म्हणजे. मला बी जर करायचं असेल तर करून घ्यायचं होतं.
शंभर चालणार.
100 रुपये तुमच्यासाठी, आपल्यासाठी फ्री आहे.
नहीं बे, फेस सही नहीं मेरा. वो तेरे कैमरा वो काला दिखाता है उसके अंदर. काला दिखाता है वो. इसलिए क्या करते?
इतना गोरा वाण दिख रहा है और काला क्या दिखता है ये?
दिक्कत रे अरे.
धूप में निकला न करो रूप की रानी.
बंद चालू कर, बंद चालू, बंद चालू.
आले की.
अभी जाओ. असतं मशीन घेऊन यावं लागेल तुला.
मशीन घेऊन येऊ लागतंय का बरं?
तुझं ते फोटोच मॅच होत नाही.
सक्सेसफुली बोल रहे ना. फेस
मशीन लागते बघ.
फिर मशीन लेको आए बात करेंगे. असं करतो बघा, फ्री म्हणलं असं मशीन बिशीनचं काय तर कुठं काढतो लगेच. कॅमेरा बरोबर नाही, हे नाही, ते नाही करतो जिल्लू.
क्या भी ऐसा डाउनलोड माझ्याकडे.
3 वाजलेले तर आता तोपर्यंत आपण दुकानची तयारी करून घेऊ. संध्याकाळच्या कांदा कोबी वगैरे सगळं कापून घेऊ फर्स्ट क्लासमध्ये आणि संध्याकाळची तयारी करू दुकानची. चला कापू कांदा. लय तिखट हा बघा कांदा, डोळ्याला पाणी येऊ लागले नुसतं. एवढं तिखट असतं बघ कांदा कुठं. तिखट लागलेले कांदा रे डोळ्याला, डोळ्यातून पाणी येऊ लागले बघ बघा.
एक नंबरमध्ये असं कांदा आणि कोबी कापून घेतला बघा. 3:30-4 वाजलेले तर आता जाऊ आपण घराकडं. घराकडे जाऊन सगळी दुकानची तयारी करून घेऊन येऊ. तोपर्यंत मम्मी आली तर मम्मी येऊन बसेल दुकानात, नाहीतर आपल्याला दुकान बंद करून जावं लागेल घराकडं. मग मम्मी काय येणार झाल्या तर आपण दुकान बंद करून जाऊ आता घराकडं. जाऊन करू पुढची तयारी दुकानची. दुकान बंद झाल्यावर आले बघा ना, बस म्हणलेले आणि बसायचं नाही बाबा म्हणलो, जायचं काम करायचं, उशीर झाले तर जाऊ.
बस उघड.
नाही चाललो काम आहे.
उघड रे.
नाही रे बाबा जायचं. आमच्या गल्लीत भांडण चालू होतं बघा. आलो घरात. घरात येऊन आता सगळी तयारी करतो दुकानची पटाक म्हणून. मग जाताना डायरेक्ट चालू करतो. तोपर्यंत मोबाईल लावतो चार्जिंगला.
ज्यांना भावत नाही का तेच माणूस लय गदेळ राहते. हा, ज्याला भावत नाही त्यांना.
सगळी तयारी झालेली आहे आणि आपण बी एक नंबरमध्ये तयार झालो. जायचं आता लगेच दुकानकडे फटाफट. जरा काम करतो आणि चालू केलं बघा दुकान. कशी वाटतं कांदा भजे, मिरची भजे, मंचुरियन, कांदा पकोडी, पालक पकोडी, वडापाव, पॅटीस, कट भजे. कळत नाही. हो का, तेल पोळत नाही आपल्याला. पॉप्स पॉप्स आले आहेत. पॉप्स गुरुगुरु बघतायत आपल्याला. आपल्यापाशी काका भेटते, चला दाखवतो तुम्हाला. वडापाव, पॅटीस, कोबी मंचुरियन, पालक पकोडी, कांदा भज्जे, मिरची भज्जे, कट भज्जे, कांदा पकोडी. ओके मध्ये का द्या ना गुमा.
चालू आहे इथं काम आणि आपलं. तर असा होता आजचा आपला दिवस आहे. तर मला वाटतं की एवढ्यातच आपण आपला आजचा ब्लॉग थांबवावा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जे नवीन आहेत तिने आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसतील तर तिने सबस्क्राईब करा. आणि धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओ. Bye bye.